Audio Jungle. Audio Jungle.
अ, गावठी कट्ट्याची कारवाई केलेली आहे. नऊ कट्टे सापडलेले आहेत. अ, गुन्हा दाखल आहे. चार आरोपी आहेत. त्यातला एक रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, अरबाज अ, पिंजारे म्हणून जळगावचा आहे, एक पंजाबचा आहे आणि दोन सिकलकरी आहेत. अ, आम्ही त्यांना कृष्णपूर ते उमरटी रस्त्याच्या घाटामध्ये त्यांना प पकडलेलं आहे. अ, गुन्हा दाखल असून तपास मी स्वतः करत आहे.
टोटल किती मुद्देमाल जप्त आहे मॅडम?
टोटल मुद्देमाल अ, चार लाखाच्या वर आहे. अ, नऊ गावठी कट्टे, वीस राऊंड, दोन मॅगझिन, दोन अ, मोटरसायकली आणि अ, चार मोबाईल आहेत.
कोणी सराईत गुन्हेगार आहे का मॅडम याच्यामध्ये?
हो, सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यावर जवळपास दहा गुन्हे दाखल आहेत एकावर, अ, अरबाज पिंजारीवर.